नमस्कार, मी Sandhya, माझ्या Shree Sakhi Creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजची फ्रंट पार्टची स्टिचिंग पाहिली होती. आता आपण इथे बॅक पार्ट तयार करून शोल्डर जॉईन करून आपण पूर्ण ब्लाऊज इथे रेडी करणार आहोत. तर इथे बघा, इथे मी अस्तर आहे हे बॅक पार्टचं, तर ते आपण सेंटरला फोल्ड करून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने दोरी लावण्यासाठी इथे मी कट करून घेतलेला आहे. इथे मी एक मीटर दोरी घेतलेली आहे, त्याचे आपल्याला दोन पार्ट करायचे आहेत आणि इथे आपल्याला बरोबर मध्य घेऊन ही दोरी आपल्याला इथे अटॅच करायची आहे. इथे लॉक करायची आहे, व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे, म्हणजे दोरी निघणार नाही यासाठी, कारण दोरी ही ब्लाऊजमध्ये कवर होणार आहे, त्यामुळे ती व्यवस्थित इथे लॉक करून घ्यायची आहे. आपण दोरी लावून घेतलेली आहे. आता आपण इथे ब्लाऊज पीस घेणार आहोत. त्याची जी सरळ बाजू आहे त्यावर आपल्याला या पद्धतीने अस्तर ठेवायचं आहे. हे अस्तर ठेवताना आपल्याला आपण जी दोरी लावली ती बाजू आपण आतल्या साईडला केलेली आहे बघा. आता इथे अस्तर हलू नये यासाठी मी इथे टाचण्या लावून घेते आणि त्यानंतर आपल्याला कमरेच्या साईडने आपल्याला अर्धा इंच मार्जिन घेऊन सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. इथे मी कमरेला अस्तरची वेगळी पट्टी लावणार नाही आहे, त्यामुळे मी इथून अर्धा इंच मार्जिन घेऊन या पद्धतीने शिलाई मारून घेणार आहे. इथे ब्लाऊजचं पीस हे बऱ्यापैकी जाड आहे, त्यामुळे इथे मी कमरपट्टी वेगळी लावणार नाही आहे. आपण कमरेच्या साईडने शिलाई करून घेतलेली आहे. आता आपल्याला पूर्ण इथे गळ्याच्या साईडने शिलाई करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण वरच्या बाजूने देखील इथे टाचण्या लावून घेऊ. हे बघा, ते सेंटरला पण आपण टाचण्या लावून घ्यायचे आहेत. आता आपण टाचण्या लावल्यानंतर आपल्याला इथे चॉकने मार्किंग करून घ्यायचे. तर बघा, इथे सेंटर घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला शिलाई करणं सोपं जाईल, यासाठी आपल्याला या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. इथे बघा, दोन्ही बाजूला आपल्याला कॉर्नर काढायचा आहे. आपण अस्तरचा जो सेंटर कट केलेला आहे तिथून आपल्याला अर्धा इंच मार्जिन सोडायचं आहे. एकदम टोकाला मार्किंग नाही करायची आहे. तसेच मार्किंग आपण या बाजून देखील करून घेऊ. बघा, पहिला सेंटर काढायचा आणि सेंटर काढल्यानंतर आपल्याला अर्धा इंच इथे मार्जिन सोडून आपल्याला या पद्धतीने मार्किंग करायची आहे. आता आपण गळ्याच्या साईडने शिलाई करून घेऊ. तिथे आपल्याला चार लाईन इतकं मार्जिन घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण शिलाई करून घेणार आहोत. जिथे मार्किंग केली आपण चॉकने तिथे आपल्याला व्यवस्थित कॉर्नर घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण गळ्याचा जो आकार दिलेला आहे त्यानुसार आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे.
इथे आपण गळ्याला शिलाई करून घेतलेली आहे. आता आपण या टाचण्या ज्या लावलेल्या आहेत त्या आपण इथे काढून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला हा जो ब्लाऊज पीसचा आतला जो कापड आहे आपल्याला तो कटिंग करून घ्यायचा आहे. हा कापड कटिंग केल्यानंतर आता आपल्याला इथे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहे, त्यामुळे आपण अस्तर हे आतल्या साईडला व्यवस्थित फिरवू शकू. यासाठी हे बघा, जिथे सेंटर आहे तिथे व्यवस्थित कट देऊन घ्यायचा आहे. जिथे इथे कर्व आकार आहे तिथे तिथे आपल्याला या पद्धतीने कट देऊन घ्यायचे आहे. आता आपण हे अस्तर आतल्या साईडला फिरवून घेऊ. बघा, आपण खालच्या बाजूने देखील शिलाई मारलेली आहे कमरेच्या साईडने. या पद्धतीने आपण हे अस्तर फिरवून घ्यायचं आहे आणि इथे हाताने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही इथे इस्त्री फिरवू शकता. आता आपण इथे वरच्या बाजूने शिलाई मारून घेऊ, जेणेकरून हे अस्तर आपलं व्यवस्थित बसेल. किंवा शिलाई करताना आपल्याला अस्तर आतल्या साईडला थोडं ओढायचं आहे, म्हणजे ते वरच्या बाजूने दिसून यासाठी, आणि व्यवस्थित या पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. इथे आपण गळ्याच्या साईडने शिलाई करून झालेले आहे. आता आपल्याला साईडने हे अस्तर जोडून घ्यायचं आहे. इथे मोठ्या टाक्याने तुम्ही शिलाई दिलात तरीही चालणार आहे. तसंच दुसऱ्या बाजूने देखील आपण हे अस्तर जोडून घेऊ. तर साईडने आपल्याला अस्तर जोडताना इथे आपल्याला व्यवस्थित हात असा फिरवून घ्यायचा आहे, कुठेही फुगा येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हे जे एक्स्ट्रा कापड आहे ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने देखील आपण एक्स्ट्रा जे कापड आहे ते इथे कटिंग करून घेणार आहोत. आता इथे आपण टक्स देऊन घेणार आहोत. तर बघा, जेव्हा बोटनेक ब्लाऊज असतो तेव्हा आपल्याला या पद्धतीने शोल्डरचा सेंटर घेऊन आपल्याला टक्स द्यायचा असतो, कारण याचा गळा थोडा ब्रॉड असतो, त्यामुळे आपल्याला या पद्धतीने टक्स द्यायचा आहे. तर खालच्या बाजूने आपण अर्धा इंच रुंदी घ्यायची आहे. इथे उंची मी पाच इंच घेतलेली आहे आणि या पद्धतीने आपल्याला तिरकस लाईन आखून टक्स देऊन घ्यायचा आहे. सेम दुसऱ्या बाजूला देखील आपण टक्स घेऊ. इथे आपण सिंगल शिलाई दिलेली आहे आणि टक्स चेक करून घेऊ आणि मग डबल शिलाई देऊन घेऊ.
इथे आपले दोन्ही बाजूला टक्स येऊन झालेले आहे. आता आपण गळ्याच्या साईडने इथे लेस लावून घेणार आहोत. तर इथे मी गोल्डन ब्लाऊजला गोल्डनच इथे लेस घेतलेले आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही साडीनुसार मॅचिंग इथे लेस लावू शकता. इथे लेस लावताना आपल्याला एकदम गळ्याच्या कट टू कट नाही ठेवायची आहे, एक लाईन इतकं अंतर आपल्याला इथे सोडायचं आहे. त्यानंतर आपण इथे सेंटरला बघा व्यवस्थित आपल्याला इथे लेस फोल्ड करून घ्यायची आहे. बघा व्यवस्थित आपल्याला इथे फोल्ड करायची आहे. आता इथे पुढे देखील आपण सेंटर आहे तिथे देखील आपण व्यवस्थित लेस ही फोल्ड करून घ्यायची आहे. हे बघा इथे मार्किंग करून घेतलेली आहे मी. इथे आपल्याला हलकीशी लेस ही फोल्ड करून घ्यायची आहे, त्यामुळे आपल्याला जो गळ्याचा जो आकार आहे तो व्यवस्थित दिसेल. इथे मी सिंगल लेसच लावणार आहे, तुम्हाला हवं तर हीच लेस तुम्ही इथे डबल करू शकता. आता इथे सेंटरला देखील आपल्याला परत फोल्ड करून घ्यायची आहे लेस. आता इथे लेस लावून झालेली आहे गळ्याला. आता आपल्याला लेसच्या दुसऱ्या कडेने देखील आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजून देखील ही शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून ही लेस आपली व्यवस्थित बसली जाईल.
इथे आपली गळ्याला लेस लावून झालेली आहे. आता आपल्याला बॅक आणि फ्रंटचे शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहे. तर त्याआधी आपल्याला इथे बॅक पार्टचा जो सेंटर आहे तो आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. बघा, बॅक पार्टला आपल्याला दोन्ही बाजूने आपल्याला सेंटर काढायचा आहे. त्यानंतर आता आपण फ्रंट पार्ट घेतलेला आहे. तर इथे हुकपट्टीची जी साईड आहे ती आपल्याला इथे बरोबर मार्किंग केलेली आहे. ती हुकपट्टी आपल्याला तिथे बरोबर ठेवून घ्यायची आहे आणि या पद्धतीने टाचण्या लावून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, आपल्याला अर्धा इंचाचं दोन्ही साईडला मार्जिन घ्यायचं आहे आणि सरळ शिलाई इथे मारून घ्यायची आहे. आधी मी ते सिंगल शिलाईच मारून घेणार आहे, कारण मुंड्यातील आकार वगैरे व्यवस्थित आहे की नाही ते आपल्याला चेक करायचं आहे. त्यामुळे आधी सिंगलच शिलाई इथे मारायची आहे. आता आपण हा फ्रंट पार्ट सरळ करून घेऊ. या पद्धतीने आपण सरळ करून घ्यायचा आहे आणि परत एकदा आपल्याला इथे हुकपट्टी जी आहे ती बरोबर सेंटरला जो मार्किंग केलेली आहे तिथे ठेवून या पद्धतीने टाचण्या लावून घ्यायची आहे आणि शोल्डरला देखील हाताने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजे जी शिलाई आहे ती मागे पण जाता कामा नये आणि पुढे पण येता कामा नये. त्यानंतर बघा, शोल्डरची मार्किंग करून घ्यायची जी आपल्याला तयार शोल्डर ठेवायची आहे. त्यानंतर कमरेच्या साईडने कमरेची जी मार्किंग आहे, आता इथे तीस इंच कंबर आहे, साडेसातवरती मी मार्किंग केलेली आहे आणि पुढे जी मार्जिन आहे ती तुम्ही दीड दोन ठेवू शकता. आता छातीनुसार देखील इथे मार्किंग करायची आहे. छाती आहे छत्तीसची, नऊवरती मार्किंग करून पुढे मार्जिन ठेवायची आहे. त्यानंतर बघा, या पद्धतीने मार्जिन ठेवल्यानंतर जो एक्स्ट्रा कापड इथे राहतं ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण शोल्डर देखील चेक करून घेऊ. तर शोल्डरची एक्स्ट्रा जी मार्जिन आहे ती बरोबर आहे. आता मुंड्यातील जो आकार आहे आपल्याला तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आता इथे मुंड्यातील जे अंतर आहे अर्धा इंच ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे आणि वरच्या बाजून जे एक्स्ट्रा कापड आहे बघा ते आपल्याला थोडं कटिंग करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे बघा. आता आपण बॅक पार्ट देखील इथे चेक करून घेऊ. बघा, थोडंसं कापड जर एक्स्ट्रा असेल तर तिथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, आपला इथे मुंड्यातील आकार आपण व्यवस्थित दिलेला आहे. याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूचा देखील पार्ट जॉईन करून घेऊ आणि या पद्धतीने आपण आकार देऊन घेणार आहोत. आता इथे शोल्डरला आपण एकच सिंगल शिलाई दिली होती, तर इथे व्यवस्थित मुंडा वगैरे आपण चेक केलेला आहे. आता आपण डबल शिलाई देऊन घेणार आहोत.
तिथे आपलं शोल्डर जोडून झालेलं आहे. हे बघा, आता आपण स्लीव्स तयार करून घेऊ. बघा इथे स्लीव्हचं जे अस्तर आहे तिथे आपल्याला जॉईंट द्यायचं आहे. त्यासाठी इथे मी अडीच ते तीन इंचाची रुंदीची जी पट्टी आहे ती काढून घेतलेली आहे. त्यानंतर बघा आपल्याला या पद्धतीने अस्तर ठेवून या दोन पट्ट्या आपल्याला इथे जोडायच्या आहेत. तर बघा अर्धा इंचाची मार्जिन आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर वरून दाब शिलाई देखील देऊन घ्यायची आहे. अस्तर या पद्धतीनेच ठेवायचं, म्हणजे पट्टी लावताना ते उलटसुलट होऊ नये यासाठी. इथे आपण दोन्ही पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. आता हे अस्तरला आपल्याला सेंटरला आपण कट दिलेला आहे, त्यानुसार इथे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि या पद्धतीने आपल्याला एक्स्ट्रा जे कापड आहे ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग करण्याआधी इथे मी जी घडी आहे ती मोजून घेते. इथे नऊ इंच घडी आहे. इथे एक्स्ट्रा जे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. आता हे अस्तर आपल्याला ब्लाऊज पीसवर ठेवून जोडून घ्यायचं आहे. आता आपण ब्लाऊज पीसवर हे अस्तर ठेवून घेऊ आणि अस्तरनुसार आपल्याला थोडंसं कापड इथे शिल्लक ठेवून बाकीचं जे एक्स्ट्रा कापड आहे ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. इथे आपण अस्तरला जॉईंट दिलेला आहे, पण ब्लाऊज पीसला आपल्याला जॉईंट द्यायची गरज नाही आहे. व्यवस्थित स्लीव्सला आपल्याला हे ब्लाऊज पीस पुरलेला आहे. आता इथे ब्लाऊज पीसची जी उलट बाजू आहे तिथे आपण मार्किंग करून घेणार आहोत आणि एक पार्ट मी इथे काढून घेते. आता जी सरळ बाजू आहे त्यावरती आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. तर अस्तर ठेवताना आपल्याला आपण जी पट्टी जॉईंट केली तिची जी उलट बाजू आहे ती बाजू आपल्या दिशेने येईल या पद्धतीने ठेवायची आहे. तर दोन्ही पार्टचं अस्तर इथे सेट करून घेते मी. आता आपण बॉटम लाईनने शिलाई मारून घेऊ. त्यानंतर आपण उंची मोजून घेऊ. तर आपली तयार उंची सहा इंच आहे. तर बघा इथे अर्धा इंच आपण मार्किंग करून घेणार आहोत आणि त्या मार्किंगनुसारच आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथे आपण बॉटमला शिलाई दिल्यानंतर आपल्याला याची उंची आहे ती आपण परत एकदा चेक करून घेऊ. इथे साडेसहा उंची आहे. वरच्या बाजूने आपल्याला शोल्डरमध्ये देखील अर्धा इंच जाणार आहे. आता आपण वरून दाब शिलाई देऊन घेतलेले आहे. आता हे अस्तर या पद्धतीने आतल्या साईडला फिरवून घ्यायचं आहे. दाब शिलाई दिल्यानंतर देखील जर अस्तर व्यवस्थित बसत नसेल, ब्लाऊज पीस जास्तच हार्ड असेल तर आपल्याला या पद्धतीने एक शिलाई द्यायची आहे.
या पद्धतीने दुसरा पार्ट देखील आपण इथे रेडी करून घेतलेला आहे. इथे आपण अस्तरला एका बाजूनेच जॉईंट दिलेला आहे. तर हे दोन्ही पार्ट आपल्याला एकमेकांच्या समोर समोर या पद्धतीने ठेवायचे आहेत. म्हणजे जॉईंट दिलेली बाजू आहे ती देखील समोरासमोर आलेली आहे. आता आपण कडेने टीप मारून घेतल्यानंतर आपल्याला साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. या पद्धतीने दोन्ही पार्टला आपल्याला साईडने शिलाई करून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा जे कापड आहे ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे मी किनारीला लेस लावून घेणार आहे. जी आपण बॅक पार्टला लावली लेस तीच आपण इथे लावणार आहोत. या पद्धतीने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. इथे डबल शिलाई मारायची आहे लेसला. दोन्ही पार्टला आपल्याला लेस लावून झालेले आहे. हे पहा, तर इथे पण पुढच्या मुंड्याचा आकार दिला नाही आहे, तर तो द्यायचा आहे. त्यासाठी बघा या पद्धतीने आपल्याला सेंटरला स्लीव्जला फोल्ड करायचा आहे आणि एक्स्ट्रा जे कापड आहे ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या पार्टला देखील फोल्ड करून व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे दोन्ही पार्ट आपल्याला या पद्धतीने एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहे. आता मी इथे जे जॉईंट दिलेलं आहे त्या बाजूनेच पुढच्या मुंड्याचा आकार देणार आहे. तर इथे आपल्याला अर्धा इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने आपल्याला मुंड्याचा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. बघा, आणि आता आपण कटिंग करून घेणार आहोत. आता आपण पुढच्या मुंड्याचा आकार दिलेला आहे. तर बघा परत एकदा आपण स्लीव्ज फोल्ड करून चेक करून घेऊ. तर व्यवस्थित हे अंतर आलेलं आहे. दोन्ही स्लीव्ज आपल्याला चेक करायचे आहेत. आता जिथे आपण कटिंग केलेलं आहे तर तिथे आपली शिलाई थोडी निघालेली होती, ती आपण मारून घेऊ. आता आपण स्लीव जोडून घेणार आहोत. तर बघा ही फ्रंट बाजू आहे. तर आपण स्लीवचा जो पुढच्या मुंड्याचा आकार दिला तो या बाजूला येईल. या पद्धतीने आपल्याला स्लीव्स ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण सेंटरला टाचणी लावून या पद्धतीने ब्लाऊजवर हा स्लीव्ज आपला व्यवस्थित पुरतोय की नाही हे चेक करून घेऊ. इथे व्यवस्थित आपला स्लीव्ज पुरत आहे. आता आपल्याला अंदाजे चार लाईन इतकं मार्जिन घेऊन हे स्लीव्ज आपल्याला जोडून घ्यायचे आहे. स्लीव्ज जोडताना आपल्याला या पद्धतीने स्लीव्ज किंवा ब्लाऊज आपल्याला ओढायचा नाही आहे. हलक्या हाताने आपल्याला स्लीव्ज जोडून घ्यायचे आहे. याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूचा देखील स्लीव जोडून घेणार आहोत. स्लीव्जला आपल्याला डबल शिलाई इथे द्यायची आहे.
या बाजून देखील आपला स्लीव्ज व्यवस्थित पुरलेला आहे. जर एक्स्ट्रा होत असेल तर तुम्ही इथे कटिंग करून घेऊ शकता. हे बघा, व्यवस्थित आपला स्लीव्ज इथे बसलेला आहे, कुठेही फुगा आलेला नाही आहे. त्यानंतर आपल्याला दोन्ही साईड जोडून घ्यायचे आहेत. तर अर्धा इंचचं मार्जिन ठेवून आपल्याला सरळ शिलाई इथे देऊन ह्या दोन्ही साईड जोडून घ्यायच्या आहेत. आता दुसरी बाजू देखील आपण जोडून घेऊ. साईड जोडून झाल्यानंतर आपल्याला कमरेची मार्किंग इथे करून घ्यायची आहे. तर कंबर इथे तीस इंच आहे, तर त्याची मार्किंग आपण करून घेऊ. या पद्धतीने बघा, ते हुकपट्टीच्या इथून आपण पूर्ण टेप ठेवून साडेसातवरती मार्किंग करून घेतलेले आहे आणि ते मी टाचणी लावून घेते. दुसऱ्या बाजून देखील आपल्याला ही वाढीव पट्टी सोडून द्यायची आहे आणि साडेसातवरती मार्किंग करायची आहे. तर या पद्धतीने इथे टाचणी लावून घ्यायची आहे. आता जी हुकपट्टी आहे त्या बाजूने आपल्याला टेप ठेवून या पद्धतीने आपल्याला कंबर मोजून घ्यायची आहे. हे बघा, पुढे लूज सोडायचं नाही आहे. इथे आपली तीस इंच कंबर बघा आहे, बरोबर आहे. तर आता आपण छाती आणि स्लीवचं मार्किंग करून घेऊ. तर बघा, छत्तीस इंच छाती आहे, तर छत्तीचा चौथा भाग होतो नऊ इंच, तर इथे नऊवरती मार्किंग करायची आहे. त्यानंतर स्लीवची रुंदी आहे साडेपाच इंच, तर त्यानुसार मार्किंग करायची आहे. त्यानंतर आपल्याला पट्टीच्या साहाय्याने या पद्धतीने हे पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. बघा, आणि आपल्याला आता शिलाई करून घ्यायची आहे. तर जिथे आपण टाचणी लावून घेतलेली बघा कमरेच्या साईडने, तिथे काढून घ्यायची आहे आणि आपण शिलाई करून घेणार आहोत. आता इथे आपण फिटिंगच्या पुढे जी मार्जिन ठेवलेली आहे, तुम्हाला एवढी मार्जिन नको असेल तर तुम्ही कमी करू शकता. इथे व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. आता आपण ही बाजू सरळ करून घेऊ आणि दुसऱ्या बाजून देखील फिटिंग शिलाई मारून घेणार आहोत. सरळ केल्यानंतर आपल्याला मुंड्याचे जोड चेक करायचा आहे. आता या बाजून देखील फिटिंगची मार्किंग करून घेऊ. तर बघा, थोडासा किंचितसा ब्लाऊज तुम्ही ओढून घेतला तरी चालेल. नऊवरती मार्किंग करायची आहे. त्यानंतर साडेपाच इंच बाही रुंदी आणि या पद्धतीने आपण हे पॉईंट जोडून घेऊ.
आता इथे फिटिंग शिलाई दिल्यानंतर पुढे तुम्हाला एक दोन शिलाई एक्स्ट्रा द्यायच्या आहेत. आता आपण इथे कमरेच्या साईडने जी टाचणी लावली आहे ती काढून घेऊ आणि या पद्धतीने इथे लॉक करून घेऊ. तर आपली इथे ब्लाऊजला फिटिंग शिलाई देऊन झालेले आहे. तर ब्लाऊज सरळ करून घेऊ. तर बघा, दोन्ही साईडला आपल्याला मुंड्यातील जोड चेक करून घ्यायचे आहेत. तर इथे आपला हा ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. आता लटकन फक्त तयार करायचे आहेत. तिथे बॅक नेक दाखवते तुम्हाला हा पहा. तर इथे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.